चालू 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 चालू, हात वर, हात वर, थांबा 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 थांबा. महत्वाची सूचना अशी, हा निवेदक आपल्या भावासारखा, वडिलासारखा आहे, आपल्या घरच्यासारखा आहे, हे समजूनच इथं सहभाग घ्यायचं. हा, आणि काही सोशल मीडियावर व्हिडिओ जातात, आपण मनोरंजनासाठी इथं चेष्टेमध्ये बोलतो करतो, तेवढं काही मनावर घ्यायचं नाही, आपल्या मनोरंजनासाठी आहे सगळं. ठीक आहे, चला सुरुवात करूयात. हा वहिनी, आपलं नाव? हा वहिनी, वहिनींसाठी जोरदार टाळ्या वाजवायचंय. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायच्या, आता वहिनी उखाणा घेणार आहे. हा वहिनी, आपलं नाव?
निशा Bhagyesh Kamble.
हे वरती घ्या. हा, काही टेन्शन आहे का?
निश
घरात कसा आवाज येतो? सोन्याचे पप्पा तेवढा टीव्ही बंद करा, कसं म्हणता घरी? कसं इथं मोठ्यानं म्हणा की.
तसं नाही म्हणत.
हा वरती घ्या माईक.
निशा Bhagyesh Kamble.
हा उखाणा.
सागवानी टेबलावर रुमाल टाकते विणून, भाग्येशचं नाव घेते जय भीम म्हणून.
ओके, टाळ्या वाजवायचं. पुढच्या वहिनी दोन्ही द्या, एकत्र दोन्ही द्यायचं. या इकडे तुम्ही.
अंजली जीवन सोनकांबळे.
हा
दा दारी होता टेबल, त्यावर ठेवला फोन.
हा
अं, जीवन रावांनी पिक्चर दाखवला हम आपके है कौन.
नाही, कशाचं काय ताळमेळ जमलं का? ताळमेळ जमला का कशाचं काय? हा ताळमेळ जमला नाही. घ्या ते माईक, माझ्या पाठीमागं म्हणणार आहेत वहिनी.
हं.
या इकडे पुढे. काय नाव म्हणत? पुढे यावं, घाबरू नका, मी धरतोय.
अंजली सोनकांबळे.
अंजली, आणि तुमच्या मिस्टरांचं नाव?
सोनकांबळे. अंजली जीवन सोनकांबळे.
हा आता कसं दार वाटतंय पूर्ण. अंजली जीवन सोनकांबळे, माझ्या पाठीमागं म्हणायचं. सर्वांनी शांत बसायचं. हा म्हणा माझ्या पाठीमागे. जीवन आहे ना तुमचं यांचं नाव? माईक वरती घ्या. हॅलो म्हणा, हॅलो म्हणा एकदा.
हॅलो.
हा, गव्हाचं पोत
गव्हाचं पोत
उंदराने उसवलं, गव्हाचं पोत उंदराने उसवलं, जीवनरावांना पॉन्ड्स पावडर लावून फसवलं.
उंदराने उसवलं. गव्हाचं पोत उंदराने उसवलं. जीवनरावांना.
म्हणा की पुढचं म्हणा, म्हणजे खरंच फसवलं त्याने. चला पुढच्या वेळी. हा नेक्स्ट नाव?
स्वाती पवन सोनकांबळे.
हा
अं, तुळशीला पाणी घालते वाकून, पवनरावांचं नाव घेते सर्वांना नमस्कार करून.
प्रश्न विचारले, प्रश्न विचारलेले. हा आणा प्रश्न विचारले. हा आता तुम्ही म्हणसाल हे बाबा आल्यापासून ह्या वहिनींनाच घेऊन बसलाय, असं नाही. इथं सगळ्या बसलेल्यांना आम्ही एक प्रश्न विचारणार. प्रश्न तुमच्या आमच्या परिचयाचाच असतो. प्रश्नाचं उत्तर दिलं लगेच मंडळातर्फे इथं भेटवस्तू आहे, भेटवस्तू घेऊन जायचं. ह्याच्यामध्ये लहान मुलं सुद्धा सहभागी घेऊ शकतात. प्रश्न तुमच्या आमच्या परिचयाचे असणार आहे. प्रश्न पहिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती केव्हा असते? हात वरती करायचं, ज्याला प्रश्नाचं उत्तर येतं त्यांनी हात. या मामा, या मामासाठी जोरदार टाळ्या वाजवायचा. आपल्या सर्वांसाठीच हा कार्यक्रम आहे. मामा, आपलं नाव?
राम राजप्पा बोरे.
हा,
चौदा एप्रिल चौदा एप्रिलला असते.
हो, उत्तर अगदी बरोबर आहे.
हां.
मंडळातर्फे मामांना भेटवस्तू द्या. ओके, धन्यवाद. बोला नाव? हा
शर्मिला साहेबराव सावळे.
हा
बाबासाहेबांच्या फोटोला हार घालते वाकून.
हा,
साहेबरावांचं नाव सांगते, सर्वांचा मान राखून.
ओके. पुढच्या वहिनी, वहिनीसाठी जोरदार टाळ्या वाजवत. वहिनी आज होम मिनिस्टर म्हणल्यावर पार्लर वगैरे करून आले. हा सर इकडे या. हम्म हा, नाव?
शलाका दलित सोनकांबळे.
हा,
उखाणा.
नाही मला शिव्या द्या चार. हा, उखाणा येत नाही.
येते.
हा,
चांदीच्या जोडवे जड चांदीचे जोडवे.
पहिला तुम्ही व्यवस्थित उभं राहा. काही टेन्शन आहे का?
नाही.
हा, का घरी गॅस चालू आहे?
नाही नाही.
काय शिजायला का घरी? नाही. हा
चांदीचे जोडवे, लग्नाची खूण, दलितरावांचे नाव घेते सोनकांबळेची सून.
हा हा, ओके. पुढच्या वेळी टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. हा, दोन्ही द्या. या वहिनी पुढे या. हा, हे पण धरा, असं दोन्ही धरायचं. हा, नाव सांगा. चालूच आहे, बोला हो तुम्ही, करंट लागेल मला.
अनुसया अंबादास जैन जांगडे.
हा हा,
झुन झुन जात होते, खिडकी वाट पाहत होते, खिडकीला तीन तारा, अडकुताला उंगर बारा, पान खाते करकर, घाम येतो दरदर, काढते पदर घालते वारा, मामा गेले पंढरपूरला, मला आणले गोट, आत्याला आणले बांगड्या, मला आणले गोट, मी नव्हते घरी कळवंतीच्या दारी, सज गेले अंगणी, हाती दिले कोंगणी, सज गेले घरात, हाती दिले परात, सज गेले न्हाणी, हाती दिले फणी, सज गेले म्हाडी, हाती दिले साडी, साडीच्या पोटी होती केळाची फणी, अंबादासचं नाव घेते झालं चक्रपाणी.
चहा आणा पटकन. हा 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 हा, अजून नाही का पुढे? द्या. खूप मोठा होता ना बाबा, रेल्वे गाडी सारखा. हा, द्या पुढच्या वहिनीला. हा,
मला काही खेळायचं नाही, फक्त उखाणा घ्यायचं.
उकाण्यासाठी आलते काय अवघड आहे भाऊ, खेळायचं नाही. हा, आता सांगा नाव.
मंगल वसंत सोनकांबळे.
हा, उखाणा.
हा. उखाणा. आत घरात मध घर, मध घरात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, आदम कदम लिंबू बदम, ताग तागाचे मिशी वाघाची, राणी कुणाची भरताराची, तुळजापूर शहर तिथं भरले मोतीपोळ्याचा बाजार, मोती नाही मोलाला चंद्रकाली कला, तीन ताळ म्हाडी, म्हाडीला खिडक्या, खिडक्याला फिरक्या, फिरक्या करते झमा झमा, पाणी ठेवते जरा दमा, पाणी झालं थंड रागावले कंत, रागाचं केलं चक्रपाणी, अशी लेक शाणी तर वसंतची राणी.
एवढा मोठा उखाणा घेतला तोपर्यंत तिथं भाताचं पातेलं शिजून उडा लागले.
उखाणा.
नाही, मला चार शिव्या द्या. हा
बसले होते अंगणात, नजर गेली आकाशात, मलिकरावांचं नाव घेते भारताच्या नकाशात.
ओके. आहेत का मलिकराव? त्यांचं नाव नकाशावर आले म्हणून बघा. हा,
स्वरूपा हर्षवर्धन सोनकांबळे.
कसा ताळमेळ जमला, दोन मिनिट, कसं ताळमेळ जमलाय बघा. या मोटू या छोटू, मोटू छोटू जोडी चालली आहे. हा हा
स्वरूपा हर्षवर्धन सोनकांबळे.
हा
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी,
चार राशी. हा
हर्षवर्धन रावाचं नाव घेते होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या दिवशी.
दिवशी. हा ओके, धन्यवाद. प्रश्न पुढचा विचारते का? भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या व्यक्तीचं नाव काय? भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या व्यक्तीचं नाव काय? हा ये पिल्लो, ये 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 ये, बक्षीस आहे मंडळातर्फे, ये ये. हा काय म्हणजे पूर्ण नाव सांग, इकडे बघून सांगायचं, शूटिंग चालू आहे आपलं.
आरोही रत्नशील जैन जंगले.
हा, घरी कोण कोण असतंय?
पप्पा, आजोबा, आई, आई, आजी, आत्या, काका,
हा बरं, भांडण कोण करते घरी सांग पटकन. तुम्ही शांत बसा, आम्ही दोघं बोलायला पण तुम्ही हसू नका. हा, जास्त आवाज कोण करते भांडणं झाल्यावर? खरं खरं सांगायचं. मग समजा घरात भांडणं झाले, जास्त वरडतंय कोण सांग, खरं खरं सांग. काय कर तुम्ही शांत बसा हो. हा पटकन.
काका.
काका मम्मी ओरडत नाही. हा, उत्तर सांगा.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
उत्तर अगदी बरोबर आहे. यांना भेटवस्तू मिळत आहे मंडळातर्फे. भेटवस्तू द्या. हा, या चिमुकलीसाठी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या, तिला भेटवस्तू मिळालेली आहे. हा, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात वहिनी आहेत. सात वहिनींच्या हातात फुगा दिलेला आहे. का खेळ असा आहे, खेळ असा आहे, सगळ्यांनी एक फुगा फुगवलेला हात वरती करा. खेळ असा आहे, आपला फुगा वाचवायचा, दुसऱ्या वहिनीचा फुगा फोडायचा. पण ह्याच्यामध्ये असं करायचं नाही, हे तुला बघते बघतो ना, असं भांडणं करायचं नाही, केस वडायचं नाही, साडी वडायचं नाही. हा, ती काठी डोक्यात मारायची नाही, फुग्यालाच काठी मारायची आहे. पुन्हा अजून समजा एखाद्या वहिनीच्या डोक्यात काठी घुसली, कुणामुळे घुसली? हा, आम्हालाच घालवायला बसणार, नाव आमच्यावरती येणार. संगीत सुरू होणार आहे, गोल फिरत गोल फिरत डान्स करत आपला फुगा वाचवायचा, दुसऱ्याचा फुगा फोडायचा. संगीत सुरू करा. इकडे इकडे, मी चालू म्हणलेलं नाही अजून. चालू चालू चालू.
थांबा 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 थांबा, इकडे या, सगळे इकडे या. तुम्हाला इथं काय एकमेकाचं फुगा बघायला पाठवलेलं नाही. तुझा लाल आहे माझा पांढरा असं करायला पाठवलेलं नाही. हा, फुगा फोडायला सांगितलेलं आहे तुम्हाला. इकडे या आणि असं गोल उभा करून घ्या. असं गोल फिरत फिरत करायचं. हे काय केलं, चौघे जण आले, बघ बघ तुला लाल दिलंय मला पांढरा दिलंय म्हणून. इथं काय साडे आहे मॅचिंग करायचं. हा, एक दोन तीन, संगीत सुरू करा. गोल गोल फिरायचं, सगळं वहिनी गोल फिरायचं. पाऊल पुढे जरा, कंबर लचक जरा, चालू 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 चालू, फोडा. थांबा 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 म्हणलं तर किती काय हो. थांबा, ह्या वहिनी बाद झालेल्या आहेत. हात का खाली घेता तुम्ही? नियम माहिती नाही तुम्हाला? हात वरती घ्यायचं. ह्यांना एक फुगा द्यावा, ह्यांच्याकडनं एक रुपया घ्या. हा, पटकन फुगा फुगवा. फुगा फुगवताना आवाज कसं येतं बघा. फुगा फुगवताना आवाज कसं, फुगवा की. फुगा फुगवताना आवाज कसं येतं बघा. हा, फुगवा की मोठा अजून. अवघड आहे. हा, खेळ कळाला सगळ्यांना? हात खाली घ्यायचा नाही मोठ्या वहिनी. हा, हात वरती, सगळ्यांच्या हात वरती. गाठ मारले का? हा, एक दोन तीन, संगीत सुरू करा. लांब लांब लांब, kini खूप मोठा आहे, लांब. हात वर. थांबा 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 थांबा. कोण फोडले तुमचा फुगा? त्यांना ते फुगा द्या. मी चालू म्हणलो का? मी चालू म्हणलो का? असं करून इथंच रात्र घालवतो काय की तुम्ही. एक डाव भूताचा, त्यांना फुगा द्या. ते फुगा त्यांना द्या हो. तुमचं तुम्ही फुगवा आता. त्यांना एक फुगा द्या. हा, फुगा फुगवा. चला गोल फिरा तुम्ही, हात वर. एक पटकन, लांब सरका लांब सरका. चालू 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 चालू, हात वर हात वर. थांबा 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 थांबा. कुठल्या वहिनीचा कुठला फुगा? ओके चालतंय. आता काय करायचं? जावा पुढच्या वर्षी या आता. हा, लगेच अजून एकदा द्या आपण. हा, एक वहिनी तर आउट झालेले आहे. बघू कोण फायनलला जाते बघू. एक दोन तीन, संगीत सुरू करा. चालू चालू चालू.
थांबा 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 थांबा. इकडे इथं मोकळं मैदान तिकडच चालेत सगळे. इथं बघणार येते लाईव्ह, इथं चालू आहे कार्यक्रम, तिकडच चालेत सगळे. हा चालतं वहिनी, बाय, पुढच्या वर्षी. अ वहिनी वहिनी अ नको का बक्षीस, राहू दे, माझी माझी पाचशेची नोट राहू दे. हा चला, हात वर हात वर, एक दोन, संगीत सुरू करा. सर्वांनी टाळ्या वाजवायचंय. चालू चालू चालू, हात वर हात वर, थांबा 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 थांबा. त्या पडद्यावरच का चाललं, इथं पुढं बघायला सगळे लोक. इकडे उभं राहा. प्रश्न पुढचा, ह्याच्या या प्रश्नामध्ये कोणी सहभागी होऊ शकता. प्रश्नाचं उत्तर द्यायचं, बक्षीस घेऊन जायचं. प्रश्न तुमच्या आमच्या परिचयाचेच आहेत. हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या गावी झाला होता? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म, हा या पिलो या, उत्तर फोडायचं नाही तिथं बसून, ज्याला उत्तर येते त्यांनी हात वरती करायचं. हा, नाव सांग पिलो.
वैदेही रत्नशील जैन जांगडे.
हा, उत्तर
मध्य प्रदेशातील मोही या गावी झाला.
उत्तर अगदी बरोबर आहे. यांना मंडळातर्फे भेटवस्तू मिळत आहे. भेटवस्तू कुठे घेऊन गेले? मिळालेली आहे. ओके, चला हात वर तुम्ही. बचत गट लगेच चर्चा सुरू झाली. हा, एक इकडं हो, इथं असं गोल फिरा पूर्ण. एक दोन, संगीत सुरू करा. गोल गोल फिरा, चला लांब ना लांब ना, चालू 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 चालू, हात वर हात वर, फोडा, पटकन फोडायचा. अरे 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 अरे, फुगा. थांबा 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 थांबा. वहिनी काय पॉवर केला त्या फुग्यात, गॅस फुग्यासारखं वर चाललंय ती. हा चला, हात वर हात वर, एक दोन तीन, संगीत सुरू करा. चालू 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 चालू, थांबा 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 थांबा. ह्याने काय करायला माहिती का, कुणाचाच फुगा फोडला. आता ह्याच्या पुढची टेक्निक माझ्याकडे आहे. हा संतोष सर घ्या ती आपलं, कोणतरी एक जण कार्यकर्ते त्यांना मदत करू लागले या. आता ह्याच्या पुढची टेक्निक आहे, एक आम्ही तर रिंगण करणार, त्या रिंगणच्या बाहेर जी वहिनी जाईल ती आउट. आता कसा फुगा फुटत नाही बघू, टाळ्या वाजवा या वहिनींसाठी सगळं.
प्रश्न पुढचा विचारू दे का? हा प्रश्न पुढचा. हा गोल करा, इकडं आला. आपल्याकडे सगळं साहित्य सगळं आहे, अरेंजमेंट सगळे असते. गोल करा, गोल. इकडे घ्या की माझ्याकडे घ्या जरा, माझ्याकडे घ्या. आता कसं फुगे फुटत नाहीत बघू. ह्या दोरीच्या बाहेर म्हणजे ह्या गोलाच्या बाहेर जी वहिनी येईल ती वहिनी आउट. आलं लक्षात? आलं लक्षात? आणि ह्याच्यात जरी असंच बघत बसले, तुझा पांढरा आहे माझा हिरवा आहे, माझा साडीलाच मॅच होतंय असं जर का म्हणले तर अजून बारकं करणार आहे, मग कसं फुटत नाही बघू. हा हात वर, संगीत सुरू करा. चालू चालू चालू. हा थांबा थांबा थांबा. कसं आहे टेक्निक, कसं वाटली बघा मला. रिंगणात आल्यावर फुटले का नाही फुगे बरोबर. थोडस अजून बारकं करावं, बारकं करा अजून एक. हा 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 अरे देवा काय तिकडे घ्या दोरी पायात अडकलं. हा हात वर, हात वर, मोठ्या वहिनी हात वर करा की. एक दोन तीन, संगीत सुरू करा. चालू चालू चालू. पाऊल पुढे जरा, हात वर, हात वर वहिनी. हा थांबा थांबा थांबा. हा वहिनींसाठी जोरदार टाळा वाजवायचा प्रयत्न खूप केलेला वहिनींनी. हा चला हात वर, संगीत सुरू करा. चालू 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 करा. संगीत खुर्ची इथं वरच घेऊ का?
कसं घेता का खाली घेता?
गाणं चालूच राहू दे.
ते बक्षीस आता जे आहेत बघ वाटे वगैरे, ते महिलाचे नाव सांगतो, त्यांच्या हस्ते करा.
हा थांबा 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 थांबा. सर अजून बारकं करावं रिंगण. हा हे तू मोठी का मी मोठी, तू छोटी का मी छोटी. प्रश्न पुढचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नीचं नाव काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नीचं नाव काय? हा या वहिनी, फुग्यात नाही तर नाही, ह्याच्यात तर घेऊन जावा. हा
रमाबाई.
पूर्ण सांगा उत्तर.
डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या पत्नीचे नाव रमाबाई आहे.
उत्तर अगदी बरोबर आहे. यांना मंडळातर्फे भेटवस्तू मिळत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायचं आहे. ओके, माईक पण घेऊन जातोय. हा एक आ बचत गट चर्चा सुरू करा. तुमचा हप्ता भरायचा आहे बचत गटाचा. हात वर, एक दोन तीन, संगीत सुरू करा. कंबर लचक जरा, आताच नको. चालू चालू. रिंगणाच्या बाहेर जाऊ नका, रिंगण आहे. पटकन फोडायचं, पटकन पटकन पटकन. थांबा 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 थांबा. तुम्ही काय करताय? तुम्ही तिघी पण एकमेकाचा फुगा फोडत नाही. तुम्ही काय करा, दोघी मिळून एकावर कुणावर तर अटॅक करा. हा टार्गेट यांनाच करायला लागले. तुम्ही मोठ्यात म्हणून तुम्हाला टार्गेट करायला लागले. एक दोन, संगीत सुरू करा. संगीत चालू चालू, पटकन. हा थांबा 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 थांबा. सर आज देखे जरा किसमें कितना है दम, हे गाणं लावा आणि जरा चालू चालू, टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. चालू रखना कदम टाळ्या साथिया आ देखे जरा. टाळ्या वाजवायचा अटीतटीचा सामना. चमके रखना कदम. थांबा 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 थांबा. आणि काय करायला? तू मोठी, मी मोठी, तुम्ही मोठे हायच हो. हा थोडस बारीक करतो अजून हं. बस की काय, तुम्ही फुगाच फोडा ना, कोण फायनलला जाते बघू. हा एक दोन तीन, संगीत सुरू करा. रखना चालू चालू चालू. साथिया आ देखे जरा इसमें कितना है दम. पटकन. थांबा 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 थांबा. हा चालू. हा थांबा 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 थांबा. वहिनी आउट झालेले आहेत, रिंगणाच्या बाहेर आलेले आहेत. हा या वहिनी फायनलला गेलेले आहेत. यांना चेक लिहून देतो, उद्या बँकेत जायचं, पैसे काढून आणायचं. मी सांगितलं नियम ऐकले नाही तुम्ही. अहो पाय पडला तुमचा, एवढं बघितलंय मी. हा इकडं असा हात करा, सही देतोय. असा हात करा, मेहंदी काढली आहे, असा हात करा. ही माझी सही आहे, उद्या जाऊन बँकेतनं पैसे काढून आणा. बसून घ्या.
या ठिकाणी आता जी हे फुगे फोडण्याची स्पर्धा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. तर यामध्ये तीन नंबर काढण्यात आलेले आहेत आणि या तिघींना पण बक्षीस मिळणार आहे. मी
टाळ्या वाजवायच्या सर्वांनी.
चुडामणी वसंत जैन करतो की यांना बक्षीस द्यायचं आहे. या वर या, वर या.
या या पटकन या स्टेजवरती या.
हा, तर तृतीय क्रमांक आलेला आहे अंजली अंजली जीवन सोनकांबळे यांना तृतीय क्रमांक या ठिकाणी मिळालेला आहे.
या
तरी त्यांनी आपलं बक्षीस स्वीकारायचं आहे. या बक्षिसाचं स्वरूप आहे एक स्टील डबा आहे.
या वहिनी
तर टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया आपण. स्पर्धा त्यांनी जिंकलेली आहे, पण महिलांना एक विनंती आहे, कारण ह्या खेळामध्ये सगळ्यांनी सहभाग नोंदवायचाच आहे. जवळजवळ अजून दोन तीन चार स्पर्धा होणार आहेत, सगळ्यांनी सहभाग नोंदवायचा आहे या ठिकाणी. त्या ठिकाणी तृतीय क्रमांक या ठिकाणी पटकवलेले अंजली जीवन सोनकांबळे यांचं स्वागत सुडाबाई वसंत जैनदगडे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी देण्यात येत आहे एक स्टीलचा डबा.
घाला गळ्यात घाला.
धन्यवाद. यानंतर
चला पुढच्या
दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आहे श्रीदेवी मल्लिकार्जुन सोनकांबळे यांचा द्वितीय क्रमांक या ठिकाणी आल्याबद्दल त्यांना एक मध्यम स्टीलचा डबा या ठिकाणी भेट वस्तू म्हणून देण्यात येत आहे. व तसेच प्रथम बक्षीसचे मानकरी ठरलेले आहेत निशा bhagyesh kamble हे देखील प्रथम फायनलला गेलेले आहेत.
फायनलला गेलेलं आहे.
त्यांचं देखील या ठिकाणी एक मोठा स्टीलचा डबा देऊन चुडामामी वसंत जैनदगडे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी देण्यात येत आहे.
सगळा सगळ्यांना विनंती आहे, पाठीमागे सरका, पाठीमागे सरका, सरका पाठीमागे. मी आता खाली येणार आहे सगळ्या मुली.
अतिशय जिद्दीने या ठिकाणी हा खेळ या ठिकाणी खेळून प्रथम क्रमांक पटकवलेला आहे. लगेचच या ठिकाणी दुसरी स्पर्धा या ठिकाणी.